नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे लाडके प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष, संस्थापक व जनसामान्याच्या हृदयात स्थान असणारे लोकनेते माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी आपल्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांच्या सन्मानासाठी शिवजयंतीच्या मुहूर्तावर संताजी धनाजी कार्यकर्ता सन्मान अभियान 2025 या पुरस्काराची घोषणा केलेली आहे व अर्ज भरण्याची शेवटची तारीख 10 मार्च 2025 आहे. अर्ज भरण्यासाठी त्यांनी आपल्याला एक लिंक आणि एक QR code दिलेला आहे. त्यापैकी कोणत्याही एका ऑप्शनवरून तुम्ही पुरस्काराचा फॉर्म भरू शकतात. साधारणतः अशा पद्धतीचा तो फॉर्म आहे. यात पहिले 3 पेज ही आपली वैयक्तिक माहिती आहे, ती आपण भरायची आहे. तिसऱ्या पेजवर पुरस्कारांची नावे दिलेली आहेत. त्यापैकी तुम्हाला वाटते की आपण ह्या पुरस्कारासाठी योग्य आहोत, त्या बॉक्समध्ये तुम्ही क्लिक करायचं आहे. म्हणजे ही 3 पेजेस तुम्हाला कंपल्सरी भरायचीच आहेत आणि चौथ्या पेजपासून पुरस्कारांची नावे व त्याबद्दलचा तपशील दिलेला आहे. तुम्ही स्वतःला प्रहारचा कार्यकर्ता म्हणून 6पैकी ज्या पुरस्कारासाठी योग्य समजता त्या पुरस्काराचे एकच पेज तुम्हाला भरायचे आहे. उदाहरणार्थ तुम्ही स्वतःला हे सेकंड ऑप्शनमध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस सोशल मीडिया पुरस्कार यासाठी योग्य समजत असाल तर तुम्ही संत गाडगेबाबा सामाजिक सेवा पुरस्काराचे पेज सोडून द्यायचं आहे व नेताजी सुभाषचंद्र बोस सोशल मीडिया पुरस्काराचं पेजच भरायचं आहे. स्टार असलेले सर्व प्रश्नांची उत्तरं लिहिणे बंधनकारक आहे. तुम्ही निवडलेल्या पुरस्काराची माहिती लिहून झाली की मग खाली तुम्हाला तुमच्या अहवालाची प्रत इथे जोडावी असं लिहिलेलं आहे, कंसात PDF असं लिहिलेलं आहे आणि त्याच्या खाली ॲड फाईल असं लिहिलेलं आहे. तर त्यासाठी तुमच्या PDFची साईज 10 MBपेक्षा जास्त नसावी, कारण इथे तसं मेन्शन केलेलं आहे. जास्त साईज असेल तर तुमचा PDF upload होणार नाही. जर तुम्हाला PDF बनवता येत नसेल तर तुम्ही इमेज टू PDF हे ॲप डाउनलोड करा. PDF बनवायला सुरुवात करायच्या आधी तुम्ही तुमच्या उपक्रमांचे फोटो व्यवस्थित क्रॉप करून कोलाज करा व तो फोटो कोणत्या उपक्रमाचा आहे ते त्या फोटोवर एडिट करून सेव्ह करून ठेवा. उदाहरणार्थ मी इथे बघा 3 फोटोंचा एक फोटो बनवला आहे व त्यावर लिहिलेलं आहे महिला व मुलींसाठी सेल्फ डिफेन्स सेमिनार. तर या पद्धतीने तुम्हाला फोटो आधीच तयार करून ठेवायचे आहे. नंतर इमेज टू PDF हे ॲप ओपन करून क्रिएट न्यू PDF ह्या ऑप्शनवर क्लिक करा. मग गॅलरीतून फोटो सिलेक्ट करा. नंतर रॉंग ऑप्शनवर क्लिक करा, कारण रॉंग ऑप्शनवर क्लिक केलं की तिथला सगळा मजकूर डिलीट होईल. मग तुम्ही तिथे स्वतःचं नाव लिहा, मग कन्वर्ट ऑप्शनवर क्लिक करा व तुमचा PDF ready आहे. जर तो 10 MBपेक्षा जास्त असेल तर PDF file या ऑप्शनवर परत क्लिक करा, 3 डॉटवर क्लिक करा, एडिट फाईल PDF असं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून काही फोटो तुम्ही डिलीट करू शकतात. नंतर ओके ऑप्शनवर क्लिक करा, सेव्ह करा. सेव्ह झाल्यावर पुन्हा 3 डॉटवर क्लिक करा, शेअर फाईल ऑप्शनवर क्लिक करा आणि शेअर फाईल ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर कॉपी टू सिलेक्ट करा व पिक्चर्स ऑप्शन दिसेल, ते ऑप्शन सिलेक्ट करा व खाली पेस्टचं ऑप्शन आहे तिथे पेस्ट वर क्लिक करा. आता पुन्हा तुमचा फॉर्म ओपन करा. बॅकमध्ये आपली फॉर्मची फाईल ओपन असेल, तिथे जाऊन तुम्ही पुन्हा तुमचा फॉर्म ओपन करा, फाईल ऑप्शनवर क्लिक करा. मग हे असं पेज ओपन होईल. मग त्यातून तुम्ही रिसेंट ऑप्शनवर क्लिक करा, खाली या 3 लाईन्सवर क्लिक करा, तुम्हाला तुमची PDF file दिसेल, त्यावर क्लिक करा, इन्सर्ट ऑप्शनवर क्लिक करा, मग नेक्स्ट ऑप्शनवर परत क्लिक करा, पुन्हा नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करा. असं कुठलीही माहिती न लिहिता तुम्ही पुन्हा पुन्हा नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे लास्टचं 7 नंबरचं पेज येईपर्यंत. आणि नंतर 7th पेजवर तुम्ही जेव्हा जाल तेव्हा तिथे सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे. फॉर्म कसा भरायचा व PDF कसा सबमिट करायचा याबद्दल मी तुम्हाला सोप्या भाषेत माहिती द्यायचा प्रयत्न केलेला आहे. तरीही या संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकतात, मी तुम्हाला उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद.